हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताई तुमच्यासाठी आज घेऊन येणार आहे खूप सुंदर अशी साडी जी आहे ब्रासो. आणि हा जो दिसतोय थोडा थोडा पसारा झालाय, पण क्लायंट दिवसभर येऊन जातं आणि थोडा थोडा इकडं तिकडं काही पसारा पडलाय. पण बघायला व्हिडिओ मजा नसेल वाटत तर कमेंट करून सांगा आणि आवडत असेल तर ही कमेंट करून सांगा. आणि कमेंट ही गोष्ट मागायची नाहीये, तुम्ही स्वतः केली तरच आनंद वाटतो. तर मी तुमच्यासाठी सुंदर अशी साडी घेऊन आली आहे ब्रासोमध्ये आणि आतुरता तुम्हाला वाढली आहे हे मला कळतंय, तर मी खोलून दाखवणार आहे. <clears throat> सुंदर अशी ब्रासो साडी जी मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला गेल्यानंतर हिची कमीत कमी सोळाशे रेट असेल बरं का बाहेर घ्यायला गेले तर. आपल्याकडे ही साडी फक्त तुम्हाला भेटणार आहे चौदाशे रुपयामध्ये. खूप सुंदर साडी बघा, उंचीला भरपूर आहे आणि ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आलाय बघा. ही अशी वाईन कलर साडी, ब्रासो साडी, हिच्यातून कलर पण मिळतील तुम्हाला, पण कलर कोणकोणचा असणार आहे ते पण दाखवून घेते. तर सुंदर अशी ब्रासो साडी आहे आणि वेट पण नाहीये. सध्या कसं आहे की लेडीजला असं वाटतं नको जास्त वेटची साडी तर नकोच मला, अशी सोबर किंवा सुंदर अशा खड्यामध्ये पाहिजे, तर आपण त्यासाठी सुंदर अशा माल मागून घेतलाय. हा बघा ब्लाऊज पीस अगदी सुंदर आहे आणि या साडीची सेलिंग फक्त राहणार आहे चौदाशे रुपये अशी. तर बघून घ्या, खूप सुंदर असे स्टोन पण आले साडीला, काठाला, आणि जे मॅच होतील असे आलेत खूप सुंदर असे. माझ्या मते चौदाशेच्या मानाने साडी खरंच सुंदर आहे. मॅडम तुम्हाला कशी वाटते साडी, छान आहे का? ओ मॅडम बोला, छान आहे का?
हो हो. हा.
आणि कसं वाटतंय, फ्लावर डिझाईन आहे विथ असे सुंदर असे पाने वगैरे दिसतायत, वेली डिझाईन आहे ना, छानच दिसते.
हो.
मला वाटतं वेअर करूनच दाखवावे आपण साडी कशी दिसणार आहे. कुठेही जायचं नाही आता, वेअर राणीताई समोरच करून दाखवते कशी दिसणार आहे साडी म्हणून. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि लाईक पण द्या. लाईक दिली तर मला पण आनंद वाटतो, जेणेकरून माझा व्हिडिओ खरंच खूप सुंदर झालाय की काय याचा आनंद मला मिळतो बरं का. तर कशी असणार आहे आपली साडी बघून घ्यायचंय. खूप सुंदर अशी साडी दिसणार आहे.
छान दिसते का साडी?
हो.
आणि डेली यूजला अशी सपकून घेतला पदरवरती की झालं मोकळं, दिवसभर काम आवरण्यासाठी. तर कलर बघून घ्या. हा आहे आपल्याकडे सुंदर असा जांभळा कलर पण म्हणता येईल मॅडम, आणि वाईन कलर पण दिसतोय आणि फ्लावर तर एकच नंबर दिसतोय साडीतले उठून. तर कलर बघून घ्या. हा आहे वाईन कलर आपल्याकडे अवेलेबल. अजून एक आहे, हा आहे ब्लॅक कलर. खूप सुंदर. तुम्ही म्हणता राणीताई साडी सेल झाली नाही आणि तुम्ही खोलून कसं काय दाखवले? साडी सेल झाली आहे याच्यामुळेच मी पण खोलून दाखवते साडीवर का. दोन कलर सेल झालेत, अजून एक राहिलाय आणि सेम पीस तुम्हाला मिळून जातील. आपल्याकडे कलर अवेलेबल आहेत, पण असेच तीन कलर अवेलेबल आहेत. जास्त सांगण्यात काही पॉइंट नाही आणि काय पण सांगण्यात पण मज्जा नाही. खूप सुंदर अशी ब्लॅक साडी, ही पण साडी आपली सेल झाली आहे बघा. खूप सुंदर दिसते साडी. साडी आवडली असेल लाईक करायचे आणि साडी बुक करायची, लगेच कॉल करायचे व्हिडिओ पाहिलं की, जे ओळखीचे असतील त्यांनी पण, आणि साडी बुक करून घ्यायची. खूप सुंदर वेली पॅटर्न आलाय, फ्लावर डिझाईन आले आणि विथ स्टोन आले, सुंदर अशी स्टोन आले साडीला बघा. एकच नंबर साडी दिसते. अजून एक अवेलेबल कलर आहे, तो पण कलर बघून घ्यायचा आहे. डार्क ब्ल्यू रामा कलर आहे बघा, सुंदर असा कलर आलाय. ही पण साडी अप्रतिम दिसणार आहे. तर बघा असे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. साडी थोडी पांगवली, खोलून दाखवली, नेसून दाखवली की साडी आवडलीच म्हणायचं. हे तर स्किल आहे, हे कोणाला पण जमत नाही. बाकीच्या तुम्हाला डेली यूजची साडीचं मी दाखवून घेते कलर, रोज वापरण्यासाठी, सबकरून वापरण्यासाठी आणि जेणेकरून कामात वगैरे आपण पटकन साडी वेअर करता येईल अशी साडी. ही साडी झाली तुम्हाला पाहुणे पाहुणे रावळे वगैरे इकडं तिकडं फिरण्यासाठीची म्हणून साडी आहे. खूप सुंदर साडी आहे आणि जर वॉलपेपर बघून घ्या, साडी अशी असणार आहे. आणि ब्रासो साडी आहे, मेन म्हणजे साडी ब्रासो आहे आणि खूप सुंदर असे फ्लावर आलेत. मॅडम जवळून कॅमेरा घेऊन दाखवा त्यांना कशी दिसते साडी, भारी दिसते ना साडी.
हो.
तर बघा डेली यूज साडी, सूत एकच नंबर आहे आणि खूप सॉफ्ट सूत आलंय. कशी पण वापरा साडी, साडी एकदम भारी आहे. ह्या साडीची विक्री फक्त आपण चारशे सत्तर अशी ठेवली बरं का. खूप सुंदर कलर आहे, कलर बघून घ्या, कलर आवडले तर बुक करून घ्या. आणि तुम्ही म्हणता राणी ताई साडी काय तुम्ही डिझाईन आहे, चेक्स डिझाईन, चेक्स डिझाईन उलट भारी दिसते. वेअर केल्यानंतर साडी खरंच सुंदर दिसते बरं काही. आणि हिच्यातून पण मी दोन डझन पीस आणले होते.
साडी दाखवायच्या आधीच गेले पटपट, त्याच्यामुळे आता जे मोजके कलर राहिले ते बघून घ्या आणि पटकन खरेदी करून टाका. आणि हे हा जो पॅटर्न आहे, मला वाटतं मी तर तुम्हाला दोनशे पीस सेल केलता आणि खोटं बोलायला तर मला जमत नाही. ह्या साड्या भरपूर सेल केल्या आणि आणखीनही इंस्टाला बघून माझ्या मैत्रिणी मागतायत मला साडी आहे का आहे का म्हणून, त्यांच्यासाठी आपण परत साडी मागवली बरं का ताई. तर बघून घ्या, खूप सुंदर अशी साडी आहे, जवळून दाखवा. ह्या साडीला बघा असे स्क्रू पॅक मणी आलेत बघा. ही भरपूर ठिकाणी चालली आहे साडी, पण आम्ही हिची विक्री फक्त ठेवली बघा पाचशे रुपये. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन व्हरायटी भेटतील, सेम असाच पॅटर्न भेटणार. हा आहे पाचशे वाला, अजून एक आहे तो जॉर्जेट मिक्स आहे, तो आहे सहाशे रुपये. नाही तर तुमचा गैरसमज होईल, राणीताई बोलल्या अगोदर पाचशे रुपये ना आता हे काय प्रकार तुम्ही सहाशे, हा काय प्रकार <laughs> असं व्हायला नको, कारण दोन व्हरायटीच्या साड्या आहेत आपल्याकडे. जॉर्जेट मिक्स साडी वेगळी आहे, जेणेकरून तिची प डिझाईन जी आली ती वेगळी आलेली आहे. आणि ही जी साडी आहे कमीमध्ये आली, तोच पीस आलाय, फक्त चेंजेस काही आहेत. जॉर्जेट क जॉर्जेटमध्ये पण फरक येतो कपड्यामध्ये, असा विषय. खोलून पाहिजे का साडी कशी दिसेल?
हो हो.
बघूया आपण साडी खोलून कशी दिसणार आहे साडी. लांबीला पण चेक करून घेते मी, आणि उंची तर आहे चिची बघा. खूप सुंदर साडी आहे, रेड कलर, आणि सगळ्या लेडीजचा फेवरेट कलर म्हणजे रेड कलर. काय सुंदर साडी आहे बघा, वेअर केल्यानंतर पण साडी सुंदरच दिसणार आहे. आणि कायम आमच्या शॉपमध्ये कस्टमर असतच, पण हे खास करून तुम्हाला माहिती राहण्यासाठी व्हिडिओ आहेत आपल्या. आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन, याच्यातून कलर आहेत नाही तर मी लास्ट शेवट बोलायचं होतं, पण रील्स जे पाहतायत ना, जे जास्त करून रील्स पाहतात आपल्या इन्स्टा I डीला वगैरे, त्यांना सगळे कलर बघायला पण मिळतात. तिथं I D आहे जान्हवी मेकओवर म्हणून पण आहे, किंवा राणी सिदनकर म्हणून सुद्धा नाव टाकलं तरी इन्स्टा I डीला तुम्ही भेट देऊ शकता. इंस्टाला जे बघताय ते यूट्यूबची लिंक आहे, तिथून सुद्धा तुम्ही यूट्यूबला येऊ शकता. खूप सुंदर अशा रील्स पण असतात आणि साड्या तर आमच्या प्रतिमा असतात, तर साड्या सांगायची गरज नाही, साडी पाहूनच सेल जात सेल होत असते माझी. याच्यात सगळे कलर आहेत बघा, गुलाबी आहे, सगळेच कलर आहेत, पण आता जसे विकतील तसे दाखवले जातील किंवा स्पेशल कंटेंट या साड्यांचा बनेल खास तुमच्यासाठी. थोडंसं भरून पण दाखवते मी कशी दिसल वेअर केल्यानंतर साडी. काही छान दिसते, डार्क कलर एकदम मस्त कलर दिसते, रॉयल कलर, रेड कलर
हो.
छान दिसते ना?
हो हो.
वा, साडी थोडी वेअर करून दाखवते, क्लायंटला पण समजून जातं की साडी कशी दिसेल. आज जरा कॅमेरामन चेंज आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं आता काही कॅमेरा जास्त बंद करता येत नाही वगैरे, तुम्ही समजून घ्या. तर बघा अशी दिसेल साडी तुमच्या अंगावर पण खूप सुंदर अशी साडी दिसेल बघा. मस्त आहे का?
हो हो.
साडी आवडली असेल किंवा आमच्या यूट्यूब चॅनलचं कंटेंट जर आवडत असतील किंवा व्हिडिओ आवडत असेल तर एक काम करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. रोज रोज तुम्हाला मी लिंक सोडू शकत नाही व्हॉट्सअपला वगैरे, तर एक काम करायचे, तुम्ही काय करायचंय, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला रोजच्या नवीन येणारे व्हिडिओ बघायला मिळतील. बाय. बोलले.